नमस्कार, आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण सोडा वगैरे न वापरता आतून मस्त खुसखुशीत पोकळ आणि वरून कुरकुरीत असे रव्याचे मेदूवडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. त्यासाठी एका कढईमध्ये मी एक चमचा तेल घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये साधारण अर्धा छोटा चमचा जिरं घालायचं आहे. सात ते आठ कढीपत्त्याची पानं चांगली बारीक करून यामध्ये घालायची. हवं तर दोन चिमटी हिंग देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा अशा प्रकारे बारीक किसणीने किसून तो पाण्यामध्ये ठेवून दिलेला होता. बटाटा बारीक किसून तो दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि मग तो काळा पडू नये म्हणून पाण्यामध्ये ठेवलेला होता. आता या बटाट्यातील संपूर्ण पाणी अशा प्रकारे पिळून घ्यायचं आणि तो फोडणीमध्ये टाकायचा. बटाट्यातलं हे पाणी व्यवस्थित पिळून घ्या, नाहीतर मग पुढे आपला पाण्याचा अंदाज चुकू शकतो. तर इथे आपण बटाटा अगदी बारीक असा किसून घेतला असल्यामुळे तो पटकन शिजतो. अर्ध्या मिनिटासाठी हा बटाटा फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी घालूयात. तर आपण इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. बटाटा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. कढईला बाजूला लागलेला जो बटाटा आहे तो देखील या पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. आपले मेदूवडे छान खमंग आणि चविष्ट व्हावेत यासाठी इथे मी एक वाटी ताक देखील वापरलेला आहे. यामुळे मेदूवडे खूपच चविष्ट होतात. आता यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालूयात. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ. मगाशी फोडणीमध्ये मी मिरची वापरलेली नव्हती, तर यामध्ये मी काळी मिरीची पावडर वापरणार आहे. तर काळी मिरीची पावडर देखील थोडीशी तिखट असते, त्यामुळे इथे मी मिरचीचा वापर केलेला नाही. तुम्हाला झणझणीत मेदूवडे खायचे असतील तर थोडीशी हिरवी मिरची तुम्ही फोडणीमध्ये घालू शकता. तर इथे साधारण पाव चमचा काळी मिरीची पावडर मी यामध्ये घातलेली आहे. आता मीठ आणि ही काळी मिरीची पावडर यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात आणि या मिश्रणाला एक उकळी येण्यासाठी झाकण ठेवून वाट पाहूयात. मिनिटभरातच या मिश्रणाला अगदी छान उकळी आलेली आहे आणि यातला बटाटा जो आहे तो देखील छान शिजला गेला आहे. तर काय होतं, कमी प्रमाणामध्ये आपण जेव्हा हे वडे बनवतो तर त्यासाठी एखादा उकडलेला बटाटा लागतो आणि मग हा एकच बटाटा आपल्याला उकडत बसावा लागतो, त्यामध्ये आपला वेळही निघून जातो. त्यापेक्षा अशा प्रकारे कच्च्या बटाट्याचा वापर करून देखील आपण हे खमंग मेदूवडे बनवू शकतो. बटाटा छान शिजलेला आहे. आता आपण यामध्ये रवा घालूयात. तर इथे मी बारीक रव्याचा वापर करणार आहे. शक्यतो यासाठी बारीक रवाच वापरा. एक वाटी रवा इथे मी वापरला आहे. तर प्रमाण लक्षात राहण्यासाठी एकाच वाटीने मी इथे सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. पाणी आणि ताक देखील आपण एक एक वाटी घेतलेलं होतं आणि त्याच वाटीने एक वाटी रवा देखील आपण घेतलेला आहे. मिश्रणामध्ये रवा घालण्यापूर्वी गॅस मंद करायचा. तर रवा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. रव्याने संपूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता रवा कढई सोडू लागलाय. तर आता गॅस मंदच ठेवायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून साधारण एक मिनिटभरासाठी आपण वाफ काढून घेऊयात.
मिनिटभरानंतर रवा छान फुलून आलेला आहे, अगदी मस्त वाफ बसलेली आहे. आता गॅस बंद करूयात आणि पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. हे मिश्रण अगदीच थंड होण्याची काही गरज नाही, ते थोडंसं कोमट असताना अशा प्रकारे परातीमध्ये घेऊन मिश्रण व्यवस्थित मळून घ्यायचं. मळताना हवं तर तुम्ही पाण्याचा हात घेऊन हे मिश्रण मळू शकता. तर इथे छान मऊसूत असं हे मिश्रण मी मळून घेतलेलं आहे. आता याचे आपण वडे बनवायला घेऊयात. तर तुम्हाला ज्या आकारामध्ये, ज्या साईजमध्ये हे वडे हवे आहेत त्या आकाराचे वडे बनवून घ्या. मी इथे मध्यम आकाराचे वडे बनवलेले आहेत. अशा प्रकारे या मिश्रणाचा थोडासा गोळा घेऊन हातावर गोल गोल फिरवत तो थोडासा चपटा करून घ्यायचा. वडे बनवताना हवं तर हाताला थोडंसं तेल लावून घ्या, त्यामुळे अगदी क्रॅक फ्री असे हे मेदूवडे तयार होतात. आता हा बनवलेला गोळा थोडासा प्रेस करून अशा प्रकारे चपटा बनवून घेऊयात आणि याच्या मधोमध एक छिद्र बनवायचं आहे आपल्याला. ज्याप्रमाणे मेदूवड्यामध्ये छिद्र असतं त्याप्रमाणे याच्या मधोमध अशा प्रकारे बोटाने छिद्र बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला हा वडा अगदी व्यवस्थित आतून बाहेरून छान असा तळला जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला हा मेदूवडा बनवून तयार आहे. अशाच प्रकारे आपण इतरही वडे बनवून घेऊयात. वडा बनवताना हाताला जर तुम्ही थोडंसं तेल लावलेलं असेल तर अगदी क्रॅक फ्री असे हे वडे बनवून तयार होतात. जर उडीद वडे बनवताना तुम्हाला त्याला व्यवस्थित आकार देता येत नसेल तर उडीद वड्याऐवजी इन्स्टंट बनणारे हे रव्याचे मेदूवडे तुम्ही नक्कीच बनवू शकता. शेप देखील अगदी सहजपणे आपल्याला देता येतो. तर इथे आपला हा एक मेदूवडा बनवून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण इतर मेदूवडे देखील बनवून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले हे मेदूवडे बनवून तयार झालेले आहेत. मेदूवडे तळण्यासाठी मी इथे एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा. आता यामध्ये मी एका वेळेस तीन मेदूवडे टाकणार आहे. मध्यम आचेवरती एक मिनिटभरासाठी हे वडे असेच तळायला देऊयात, त्याला अजिबात झारा लावायचा नाही. एक मिनिटानंतर मेदूवडा तेलामध्ये थोडासा सेट झाला की तो परतून घ्यायचा. रव्याचे हे मेदूवडे तळताना तेल चांगलं गरम करून घ्यायचं, नाहीतर मग वडा तेलकट बनू शकतो किंवा तेलामध्ये फुटू शकतो. तर मिनिटभरानंतर वडे तेलामध्ये छान सेट झालेले असतात. मिनिटभराने याची बाजू पलटून घेऊयात आणि दुसरी बाजू देखील छान अशी तळून घेऊयात. वडे परतले की पुन्हा एक मिनिटभरासाठी याला अजिबात झारा न लावता ते छान तळून घ्यायचे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, गॅस अजिबात वाढवायचा नाही.
पुन्हा एक मिनिटानंतर आपल्याला हे वडे पुन्हा एकदा पलटून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर गॅस थोडासा वाढवून अधूनमधून पलटत हे वडे आपल्याला छान लालसर रंगावरती तळून घ्यायचे आहेत. तर काही वेळाने तुम्ही इथे पाहू शकता वड्यांना छान कलर आलेला आहे. आता आपण ते तेलातून काढून घेऊयात. त्यातलं तेल संपूर्णपणे निथळून घ्यायचं. तर मस्त खमंग असा वास सुटलेला आहे. यामध्ये आपण ताकाचा वापर केला असल्यामुळे हे वडे अतिशय खमंग आणि चविष्ट बनतात. आपण इथे अजिबात सोड्याचा वापर केलेला नाही, तरी देखील हे वडे आतून छान पोकळ आणि वरून मस्त क्रिस्पी कुरकुरीत बनतात, अतिशय चविष्ट होतात. तर अशाच प्रकारे आता आपण इतर वडे देखील तळून घेऊयात. तर हे बाकीचे वडे देखील छान रंगावरती तळून झालेले आहेत. अगदी घमघमाट सुटलेला आहे वड्यांचा. नेहमीचा तोच तोच नाश्ता खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर अशा प्रकारे थोडासा वेगळा म्हणून हा रव्याच्या मेदूवड्याचा नाश्ता तुम्ही बनवू शकता. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. सांबार किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत तुम्ही हे मेदूवडे सर्व करू शकता. तर हे मेदूवडे देखील आता आपण तेलातून काढून घेऊयात आणि इथे तुम्ही पाहू शकाल आपले सर्व मेदूवडे तळून झालेले आहेत. अतिशय खमंग कुरकुरीत असे हे वडे बनलेले आहेत. तुम्ही याचा आवाज ऐकू शकता. आतून पोकळ खुसखुशीत आणि वरून छान कुरकुरीत असे हे मेदूवडे बनवून तयार आहेत. तुम्ही देखील ही रव्याच्या मेदूवड्याची रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारा नक्की कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच छान छान आणि सोपे रेसिपी व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपीजसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.